नमस्कार सर व मॅडम, माझे नाव तोशिष योगेश पाटील. मी श्री शारदा माध्यमिक विद्यालय येथून बोलतो. आज मी प्रोजेक्ट सादर करणार आहे, साहित्य संसाधनांपासून पर्यावरणपूरक प्रयोगशाळा साहित्य निर्मिती. या प्रोजेक्टचे मुख्य उद्दिष्ट आहे की कचरा न वाढवता स्थानिक उपलब्ध साहित्य वापरून स्वस्त, टिकाऊ आणि पर्यावरणपूरक प्रयोगशाळा साहित्य तयार करणे. बरोबर. सामान्य विज्ञान प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या खूप महाग असतात, बरोबर? म्हणून त्या सहज उपलब्ध नसतात आणि त्या सहज उपल बरोबर तुम्हाला माहितीच आहे की त्या सहज उपलब्ध नसतात आणि काही काही ठिकाणी त्या तर मिळतच नाहीत, त्या अशक्य असतात मिळणं. म्हणून आम्ही विचार केला की हां, हे आपण ज्या रियूज वस्तू असतात त्या आपण त्या त्यांचा वापर करून आपण काही वस्तू बनवू शकतो का, बरोबर? मग त्यापासूनच हा प्रोजेक्ट जन्माला आला, बरोबर? या प्रोजेक्टची या प्रोजेक्टची बहुतेक जी माहिती आहे आणि ज्या वस्तू मी वापरल्या आहेत त्या वस्तू मी आता सांगतो. जसे की प्लास्टिकच्या बाटल्या, नंतर ड्रीप बाटल्या, काचेच्या बाटल्या, आईस्क्रीमच्या स्टिक्स, नंतर लाकडी पट्टा, बरोबर? अशा खूप वस्तू मी त्यात वापरल्या आहेत. वस्तू कशा तयार केल्या तर बघा, एक मापन सिलेंडर म्हणजेच मेजरिंग सिलेंडर. आम्ही ड्रीप बाटलीचा तळ कापून घेतलेला, स्केलच्या मदतीने मापन रेषा काढल्या, तळाला बेस लावून ते स्थिर केले. अशा प्रकारे एक पर्यावरणपूरक म्हणजेच मेजरिंग सिलेंडर तयार झालं, बरोबर? थांबा, आता दुसरं बीकर. बीकर म्हणजे पाण्याचा जो पारदर्शक बाटलीचा जो गोल असतो तो मी कापून त्यात गुळगुळीत किनार केला, त्याला दिला, बरोबर? आणि ते करून त्यात मार्किंग करून बीकर तयार केला, बरोबर? आता पुढे तिसरा पॉइंट, टेस्ट ट्यूब स्टँड, म्हणजेच की कागदी नळ्या व लाकडी पट्टी वापरून छान टेस्ट ट्यूब बँड तयार केला. चार, फनल. फनल म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, बरोबर? फनल म्हणजे की बाटलीचे वरचे तोंड कापून फनल वाप फनल बनवून मी घेतले, बरोबर? आणि पाचवं जे की म्हणजे निरीक्षण, बरोबर? आम्ही लक्षात घेतले की आम्ही लक्षात घेतले की बनवलेली जी सर्व वस्तू असतात त्या हलक्या आणि खूप सोप्या असतात, बरोबर? वापरायलाही खूप सोप्या असतात, मापन करण्यात अचूकता मिळते, बरोबर? आणि काच तुटण्याचा खूप धोका असतो, पण ह्या ज्या आपल्या वस्तू असतात त्या बॉटलीपासून बनलेल्या असतात, मग त्या त्या खाली पडल्यावर कशाचा काही धोका होणार? त्या ना फुटणार, ना कचरा होणार, ना काय होणार, बरोबर? आणि खर्चही खूप कमी असतो बघा. म्हणून याच्या पुनर्वापरामुळे कचरा कमी झाला, बरोबर?
आता नवीनता. नवीनता म्हणजे इनोव्हेशन, बरोबर. या प्रोजेक्टची खास गोष्ट म्हणजे कचऱ्यातून प्रयोगशाळा तयार, बरोबर. ही कल्पना ग्रामीण व शहरी दोन्ही शाळांसाठी उपयुक्त आहे, बरोबर. यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजेच रियूज रिसायकल, बरोबर. आणि जो आत्मनिर्भर भारत या तत्वांचा चालना दिली आहे त्यांनी, बरोबर. आणि सातवा पॉईंट जसा की जे समाजासाठी उपयोग असतो त्याचा, तो खूप छान असतो. आणि यामुळे म्हणजे जो समाजात आपला कचरा होत आहे आता, तो कचरा नाही होत आणि बरोबर यामुळे शाळेचाही खर्च कमी होतो आणि पर्यावरण रक्षण होते, निर्माण होते. आणि ही पद्धत सर्व म्हणजे सर्व ज्या परिसराकडे ती पसरली आहे आता, बरोबर. आणि मोबाईलवरही खूप म्हणजे ते गोष्ट जी गोष्ट आपण मागवली ती मोबाईलवर तर लगेच येते, बरोबर. आणि आठवा पॉईंट जो शेवटचा पॉईंट असा की निष्कर्ष. निष्कर्ष म्हणजेच कन्क्लुशन, बरोबर. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की बघा, शेवटी एवढंच सांगू इच्छितो की आपण कचरा फेकण्याऐवजी त्याचा उपयोग केला पाहिजे. त्याचा विज्ञानात काय उपयोग होतो, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जे समाजात आहे, जे पुढे आपल्या भविष्यात आपल्याला त्याचा काय काय उपयोग पडणार आहे, आपण काही शोध लावू शकतो का यावर, त्याचा आपल्याला शोध लावता आला पाहिजे. हा प्रोजेक्ट स्वस्त, सोपा आणि उपयुक्त आहे आणि पर्यावरणपूरकही आहे. धन्यवाद.